प्रतिनिधी अनु अन्वये दोन वर्षांची शिक्षा जर झाली असेल तर त्वरित आमदारकी रद्द होते त्यानुसार आमदारकी रद्द होणे आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर मंत्रिपदाचा राजीनामा देणे हे क्रम प्राप्त आहे आता मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे लॉ एन ज्युडिशरी आहे मुख्यमंत्री महोदय न्यायप्रिय आहेत तर देवेंद्र फडणवीस साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने मी आवाहन करतो नम्र आवाहन करतो की आता तरी कमीत कमी आता तरी राजीनामा घ्यावा व कायद्याचे राज्य आहे याची प्रचिती देण्यात यावी अशी शुद्ध भावना आहे की सत्यमेव जयते माझा हा लढा कोकाटेंच्या विरोधात नाही आमचं वैयक्तिक वैर नाही परंतु ही तत्वांची लढाई होती कायद्याची लढाई होती आणि एक विधीज्ञ म्हणून मला अभिमान वाटतो की खरोखर नाय जिवंत आहे आणि कायद्याची लढाई कायद्यानुसार लढली असता न्याय मिळतो कोर्टाने निर्देश दिलेले अटक करण्यात यावी त्वरित त्वरितचा अर्थ त्वरित सर यामध्ये नक्की त्यांच्यावर आरोप काय ठेवण्यात आलेले आरोप असे ठेवण्यात आलेले आहेत की मुख्यमंत्री कोट्यातील सदनिका या आर्थिक दुर्बल गटातील त्यांनी घेतल्या जेव्हा की ते आ, आर्थिक दुर्बल गटात नव्हते त्यामुळे आर्थ शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा हा सिद्ध झालेला आहे आणि तो सिद्ध झालेला असल्यामुळे त्यात शिक्षा झालेली आहे आणि शिक्षा झालेली असल्यामुळे अटक क्रमप्राप्त आहे आणि अटक शिक्षा कन्फर्म झालेली असल्यामुळे आमदारकी रद्द होणे आणि अटक होणे या आता कायद्याच्या फक्त औपचारिक बाबी शिल्लक आहेत आता याच्यात कोणतीही म्हणजे होईल अथवा न होणार अशी अनिश्चितता बाकी राहिलेली नाही मी काही तासांपूर्वीच आपल्याला आश्वासित केलं होतं की के काही तासांचाच हा प्रश्न आहे आणि त्यानुसार हे संपलेलं आहे यात मी दिगोळे साहेबांच्या कन्या अंजली यांचं अभिनंदन करतो काय वाटते मी माझ्या वडिलांनी सुरू केलेली ही प्रक्रिया पूर्णत्वाच नेऊ शकले आणि न्यायाच्या निवाड्यापर्यंत मला खूप समाधान आहे लढाई होती आता निकाल लागलेला आहे काय यावेळी जर खरंच स्वतः दिगोळे साहेब असते तर त्यांना खूपच समाधान झालं असत पण ठीक आहे देर आहे हा, हा राजकीय आरोप आहे याआधी सांगण्यात आलेलं होतं की राजकीय न्यायालयीन प्रक्रियेनंतर शिक्षा झालेल्या असल्यामुळे याला कुठेही राजकीय आरोप असं म्हणू शकत नाही पूर्ण तीस वर्षांच्या लढाई नंतर हा निर्णय आलेला आहे तर याला कुठल्याही परिस्थितीत राजकीय आरोप कसा म्हणू शकता तुम्ही ही पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर ही शिक्षा झालेली आहे काय निर्णय झालाय दोघांच्याही दो विरोधात शिक्षेचा निर्णय झालेला आहे कोकाटे आणि त्यांचे बंधू दोघेही कन्विक्टेडांच्या दिगोळे साहेबांनी ही, ही सदनिका आर्थिक दुर्बल घटकात नसताना देखील आर्थिक दुर्बल घटकातल्या सदनिका घेतल्या घेण्याबद्दल त्यांना जी माहिती मिळाली त्याबद्दल जी युएलसी कडे तक्रार केलेली होती शहाण्णव साली त्या अनुषंगाने हा खटला चालला माननीय न्यायालयाने अतिशय स्पष्ट आदेश पारित केलेले आहेत त्यानुसार माणिकराव कोकाटे मंत्री यांच्या विरुद्ध अटकेचे आदेश पारित झालेले आहेत त्यांनी त्वरित पोलिसांसमोर शरण जावे किंवा पोलिसांनी त्यांना अटक करावी असे न्यायालयीन आदेश पारित झालेले आहेत कलम चारशे अठरा सी आर पी सी अन्वय मेहरबान कोर्टाने उचित कारवाई पूर्ण केलेली आहे पाटेसाहेबांच्या वकील माझे वकील मित्रांनी नमूद केलं की हे स्वतः कॅबिनेट मंत्री आहेत त्यामुळे न्यायालयाने याचा विचार करावा तर न्यायालयाने स्पष्ट निरीक्षण नोंदवलेलं आहे की कायद्यापुढे सर्व लोक समान आहेत मग तो सामान्य नागरिक असो मंत्री असो अथवा कोणत्याही व्यवसायामधला नागरिक असो तर एक अतिशय चांगला संदेश समाजाला आज दिला गेलेला आहे या सर्व कामामध्ये अतिशय जो लढा दिला आहे तो दिगोळे साहेबांच्या कन्या ॲडव्होकेट अंजली दिगोळे यांच्या बघा आता न्यायालयापुढे असं म्हणण्यात आलं की कोकाटेसाहेब रुग्णालयात दाखल आहेत परंतु हे सबमिशन करताना कोणताही कागदोपत्री पुरावा देण्यात आला नाही आणि त्याच वेळेस न्यायालयाच्या निर्देशनास पोलीस प्र पब्लिक प्रॉसिक्युटर यांनी लक्षात आणून दिलं की कॅबिनेट मिटिंग झालेली आहे त्यात कोकाटेसाहेब होते नगरपालिकांच्या रॅलीमध्ये होते आणि आता मंत्रालयात आहेत मुंबईत आहेत त्यामुळे तब्येत खराब असण्याची जी लंगडी सबब आहे तीन न्यायालयाने अमान्य केलेली आहे आणि शेवटी कायद्याची प्रक्रिया पार पडलेली आहे पुढची प्रक्रिया काय असते पुढची प्रक्रिया अटक आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनने अटक करणे आणि कारागृहात रवानगी करणे हा ही कायद्याची प्रक्रिया आहे